तरुण वयामध्ये स्त्रियांना हार्ट अटॅक येत नाही सहजासहजी असं पण ऐकलंय, खरं आहे का हो? नमस्ते, माझं नाव dr abhijeet palshikar आहे. मी हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मागची 18 वर्ष काम करतोय. तुम्हाला एक गंमत सांगू, मासिक पाळी येणाऱ्या स्त्रियांना म्हणजे मेन्स्ट्रुएटिंग फिमेल्सला देवाने इस्ट्रोजन नावाचं वरदान दिलंय, त्याच्यामुळे त्यांना सहजासहजी अटॅक येत नाही. आजूबाजूला बघा तुम्ही, 30तली 40तली बाई, तिला अटॅक आलेला सहजासहजी दिसतो का? नाही दिसत. माणसांना दिसतो, पण स्त्रियांना सहजासहजी अटॅक येत नाही. अर्थात याला एक्सेप्शन आहे, लाखोंमध्ये एखाद्या स्त्रीला अटॅक येऊ शकतो तरुण वयामध्ये, पण नॉर्मली स्त्रिया या प्रोटेक्टेड असतात हार्ट अटॅकपासून किंवा हृदयविकारापासून. अर्थात मासिक पाळी गेली, मेनोपॉज झाला की मग स्त्रीची पण रिस्क जी असते हृदयविकाराची ती पुरुषा एवढी होते. त्यामुळे तरुण वयामध्ये स्त्रियांना सहजासहजी अटॅक येत नाही ही गोष्ट खरी आहे, पण आजकाल खूप कॉमन झालं आहे. त्याच्यामुळे आपण प्रोटेक्टेड असलो म्हणून कसंही वागलो हे योग्य नाही आहे. सर, तुम्हाला डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, अनुवंशिकता असेल तर आपली खबरदारी योग्य घेतलेली चांगली. तसंच आपल्याला मासिक पाळी संपल्यानंतर त्रास होऊ नये म्हणून आत्तापासूनच खबरदारी घेतलेली कधी पण चांगली.